नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे पौष्टिक रेसिपी किंवा नाश्त्यासाठी म्हणा, जेवणासाठी म्हणा, ही केली तर तुम्हाला काहीही दुसरं करायची गरज लागणार नाही. इतकी भन्नाट रेसिपी आहे, मोठ्यांसाठी मुलांसाठी अगदी पौष्टिक रेसिपी. ते काय आहे? ज्वारीचं पीठ. एक वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे आणि बाकीची पीठंसुद्धा तेवढीच पौष्टिक आहेत. ही आहे एक वाटी नाचणीचं पीठ. आता घेणार आहे तांदळाचं पीठ अर्धी वाटी. अशी तिन्ही पीठं मिळून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे, अगदी तोंडाला चव देणारी आणि नाश्त्यासाठी म्हणा, जेवणासाठी म्हणा, छोट्याशा भुकेला पूर्वतयारी न करतासुद्धा तेवढीच छान होणारी रेसिपी नक्कीच करून पहा. आता पिठं आपण एकत्र केल्यानंतर आपल्याला कांदा, टॅमॅटो, एक कांदा एक टॅमॅटो, कोथिंबीर हिरवीगार, आता हिवाळ्यामध्ये छान कोथिंबीर येते आणि तेवढीच आपल्याला घ्यायचं आहे गाजर. गाजरसुद्धा आपल्या डोळ्यांसाठी आणि शरीरासाठी खूप उपयोगी. आणि हे आहे ठेचा, हिरवी मिरची, लसूण, आलं याचा ठेचा घ्यायचा आहे एक चमचाभर. तुम्हाला जर अधिक तिखट हवं असलं तर दोन चमचेसुद्धा घालू शकता. आता मी साखर घालणार आहे एक चमचा आणि चवीनुसार आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अगदी वेगळा पदार्थ आहे. तुम्ही कधी केलाय का हा पदार्थ ते सुद्धा मला सांगा. हळद घातलून घेतलेली आहे, घरगुती मसाला थोडासुद्धा घातलेला आहे आणि छान आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आहे. हे पौष्टिक पदार्थ यासाठी म्हणत आहे का ह्याच्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ आणि त्याच्यानंतर आपल्याला काही पिठं म्हणजे घातलायची असली ते सुद्धा तुम्ही घालू शकता.
एक अंड खाली पडलं माझ्या हाताने टाकलं.
तुम्हाला वाटलं तर गव्हाचं पीठ घाला, बेसन पीठ घाला, ते सुद्धा घालू शकता. पण मी ही तीन पिठांचं बनवलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ओलसर करायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. आपल्याला ना सोडा वापरायचा ना विनो वापरायचा, तरीसुद्धा भन्नाट रेसिपी होते. आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी ह्याचा तडका देऊन घ्यायचा आहे. तडका दिल्यानंतर छान मिक्स करायचा आहे. हा तडका यासाठी द्यायचा आहे मैत्रिणींनो, आपण त्याच्यामध्ये सोडा, इनो असं काही न वापरता आपण केलेली ही रेसिपी छान चटकदार होणार आहे आणि तेवढीच छान फुलणारसुद्धा आहे. आता लिंबू वरून घालायचं आहे, त्याचंसुद्धा काम छान फर्मेट होण्यासारखं असतं आणि चवीलाही तेवढंच भारी लागतं.
एक पूर्ण लिंबू पिळा म्हणजे त्याच्यामध्ये स्वाद अगदी भारी येतो. आता मिक्स करून घेतल्यानंतर ह्या पिठाचं थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे आणि आपण आपल्याला खायला चटणी बनवू त्याच्याबरोबर. हिरवी मिरची, लसूण आणि ओलं खोबरं दोन चमचे असं घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर भरपूर घालायची आहे. ही चटणी अगदी झटपट होते, काहीही वेळ न लागता. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आपलं मिक्सर बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटा, थोडंसं मोठं वाटलं तरी चालेल, चटणी अगदी छानच लागते. आता लिंबू घाल घालायचं आहे आणि तेवढीच साखरसुद्धा घालायची आपल्यामध्ये, म्हणजे आंबट गोड अशी चटणी आपली तयार होते. आणि लिंबू घातलेली आपली चटणी काळीसुद्धा पडत नाही, हे पहा. आता वरून लिंबू घालून घेऊ, म्हणजे चटणी कितीही वेळ ठेवली तरी काळी पडणार नाही. नाहीतर कोथिंबीरनी चटणी काळी दिसते, ती दिसायलाही छान नाही दिसत आणि खायलाही चटकदार नाही लागत लिंबू घातल्याशिवाय. लिंबू घातलं का छान चव येते त्याला. आता चटणी झालेली आहे आणि आपलं जे मिश्रण ठेवलं होतं ते सुद्धा छान पाच मिनटं झालेली आहे. त्याच्यातसुद्धा छान चव उतरलेली असणार, सगळ्या भाज्या घातलेली आहे म्हणजे आपण गाजर, टॅमॅटो वगैरे. आता एक पॅन लोखंडी घेतलेला आहे. मैत्रिणी, लोखंडी पॅनचा वापर करा तुम्ही, आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतो, कारण त्याच्यापासून आपल्याला लोह मिळतं. आता मी मिश्रण घालून घेणार आहे आपल्या भांड्यामध्ये, लोखंडाच्या पॅनमध्ये. पहिलं थोडंसं तेल घातलं दोन चमचेभर आणि त्याच्यावर असं पसरून घातलं. तरीसुद्धा पहा आपण इनो सोडा काही न घालता छान बुडबुडे आले आहेत त्याच्यावरती, म्हणजे छिद्र पडलेली आहेत पहा जाळीदार. आणि त्याच्यावर परत आपण थोडं गाजर घालायचं, कांदा घालायचा आणि कोथिंबीर घालायची, टॅमॅटो घालायचा. सुंदर दिसायला दिसतं ते. हे पहा, मुलांना काहीतरी वेगळं छान दिसलं का खूप आवडतं आणि खायलाही त्यांना तेवढंच मजा येते. आता हे सगळं घातल्यामुळे आपण वरून थोडासा चाट मसालाही घालू. चाट मसाल्याने चव भारी येते, कारण वरच्या मिश्रणाला मीठ वगैरे काही नाही आहे. आता थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे त्याच्यावरून पडणार नाही. हे पहा, छान पदार्थ आहे, हेल्दी, मुलांसाठी, मोठ्यांसाठी आणि जेवणासाठी करा किंवा तुम्ही नाश्त्यासाठी करा. असा पोटभरीचा नाश्ता किंवा जेवण हे खाल्ल्यानंतर खरंच तुम्हाला भूकही लागणार नाही आणि दुसरं काही बनवायची गरजही लागणार नाही. आता पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, सुंदर खालू झालेलं आहे, कलरही भारी आलेला आहे. आपण नाचणीच्या पिठामुळे छान कलर येतो त्याला, लाल जरद असा. आणि वरून तूप घाला, बटर घाला, ह्याच्यावरती तुम्ही चीजही घालू शकता. हे पहा, झालेलं आहे आणि आपण आता काढून घेऊ, थोडा वेळ ठेवू कुरकुरीत होण्यासाठी आणि मुलांना वाढून घेऊ. आता दुसरंही घालून घेतलेलं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे, ते सुद्धा झटपट आता होईल. हे पहा, झालेलं आहे आणि त्याच्यावर तूप घालून घ्यायचं आहे. असंच आपल्याला सगळं करायचं आहे. मैत्रिणी, साजूक तुपाचा वापर करते मी. तुम्हाला वाटलं तर चीज किंवा बटर असं काहीही घालून तुम्ही करू शकता. हे इतकं भारी होतं का तुम्ही एक दोन हे खाल्ले तर तुमचं पोटच भरून जाणार आणि व्हायला पण झटपट होतं, वेळ लागत नाही. त्यामुळे नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही तेवढाच आवडेल पौष्टिक नाश्ता किंवा जेवणासाठी. असं कुठं बाहेर गेलो आणि जेवणाचा कंटाळा आला करायचा तर हे नुसतं केलं तरीसुद्धा पोट भरेल, इतका भन्नाट रेसिपी होती आपली. हे पहा, सुंदर दिसायला तर भारीच दिसतं, पण चवही तेवढीच भारी आहे त्याची आणि पौष्टिक. करून पहा. आता मुलांना मी देते वाढून, तुम्ही पण असंच करून मुलांसाठी पौष्टिक पदार्थ वाढून घ्या. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर कमेंटमध्ये जरूर कळवा. मलासुद्धा तुमची कमेंट आव-, वाचायला खूप आवडते आणि तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ हे सुद्धा ऐकायला खूप, वाचायला खूप आवडतं, कारण लांब लांब याच्यातून पाहता व्हिडिओ तुम्ही, तर मला पण खूप आनंद होतो. खरंच आपण काहीतरी छान काम करतोय असं वाटतं. तुमचं घरचं चॅनल आहे तसंच मला कमेंट करा. जर ह्याच्यात काही कमी जास्त करायचं असलं ते सुद्धा सांगा. आता झालेलं आहे आणि मुलांना वाढून घेतलेलं आहे. पहा किती सुंदर कलरसुद्धा दिसतोय आणि खायलाही भारी. बाय बाय मैत्रिणो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. Bye bye.